मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागत असे. दुष्काळ, पूर परिस्थिती यावेळेला तुटवडा निर्माण होत असे. अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये आणि सैन्यांच्या हालचालीमुळे झालेले नुकसान लक्षात घेऊन भरपाई देऊन गोरगरीब रयतेला शिवाजी महाराज सहाय्य करीत असत. शेतकऱ्यांचे कल्याण आणि शेती सुधारणा या दृष्टीने ते नेहमी प्रयत्नशील असत. बी बियाणे, शेतीचे अवजारे, गुरेढोरे, पैसे, शेतीला आवश्यक असणाऱ्या सर्व सवलती स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज देत असत. जिथे पिके घेतली जात नसत अशी पडीक खराब जमिनी शेतीखाली आणण्यासाठी शिवाजी महाराज उत्तेजन देत असत. शेतीखाली नवीन आणलेल्या जमिनीचा महसूल हळूहळू वाढवला जात असे. जो शेतकरी पडीक जमीन लागवडीखाली आणेल आणि त्याने पहिल्या वर्षी बिघ्यामागे फक्त 12 अंश रुका द्यावा, दुसऱ्या वर्षी 1/4 रुका द्यावा आणि चौथ्या वर्षी 3/4 रुका व पाचव्या वर्षी 4 रुके, सहाव्या वर्षी 8 रुके, सातव्या वर्षी 1 रुपया आणि शेवटी नेहमी नियमाप्रमाणे त्याचा वसूल करून घ्यावा. अशी वसुलीची आकारणी शिवाजी महाराजांच्या कालखंडात स्वराज्यामध्ये केली जात असे. ज्या वर्षी काही पिकत नसे त्यावेळेला वसूल माफ केला जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.